आज आपण खमंग काकडी तयार करूया. यासाठी दोन काकड्या घेऊन या आपण या पद्धतीने कोचूया. काही ठिकाणी काकडी चोचूया असेही म्हणतात. तर या पद्धतीने मी दोन्ही काकड्या कोचून घेतल्या आहेत. एक वाटीभर ताजे दही घेतले आहे. दोन मोठे कांदे बारीक चिरलेले, दोन ते तीन चिरलेल्या हिरव्या मिरच्या, थोडीशी ओली कोथिंबीर यामध्ये घातली आहे. हा काकडीचा किससुद्धा आपण यामध्ये घालूया. आता एक मोठी वाटी भरून ताजे दही घालूया. चवीप्रमाणे मीठ आणि दोन चमचे साखर घालूया. मी आधीच फोडणी तयार केली आहे. फोडणीचे साहित्य थोडेसे तेल, एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे, एक सुकी मिरची, थोडीशी कडीलिंबाची पाने आणि एक लहान चमचा हळद पावडर. या पद्धतीने मी फोडणी तयार केली. ही तयार फोडणी या खमंग काकडीवर घालूया आणि चांगली सरमिसळ करूया. ही क ही खमंग काकडी चवीला मस्तच लागते. ही रेसिपी तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. धन्यवाद.